निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
साकूर परिसराला अजगररूपी अवैध खाजगी सावकारकीनं घेरलंय. साकूर येथील वाकचौरे कुटुंबाचं प्रकरण ताजं असतानाच आता एकाची शेतजमीन नावावर करून घेऊन तुटपुंज्या रकमेवर उकळलेत लाखो रुपये. अजूनही 16 लाख रुपयांची करतोय मागणी. सावकाराच्या जाचाला कंटाळून पीडित युवकाचा विषारी औषध पिऊन आत्महत्येचा प्रयत्न. दैव बलवत्तर म्हणून पीडित युवक बालंबाल बचावलाय. ही घटना साकूर जवळील बिरेवाडी गावात घडली आहे. बिरेवाडी गावात अल्पभूधारक शेतकरी मुक्ताराम काशीनाथ सागर याची 20 गुंठे जमीन बिरेवाडी गावातीलच अवैध सावकार लालू नारायण ढेंबरे व त्याचा मुलगा योगेश लालू ढेंबरे या सावकार पितापुत्रांनी फसवून नावावर केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुक्ताराम काशीनाथ सागर हा युवक त्याच्याच गावातील लालू नारायण ढेंबरे व त्याचा मुलगा योगेश लालू ढेंबरे या सावकारांच्या पिकअप गाडीवर ड्रायव्हर म्हणून कामास होता. कामाला असल्याने गरजेसाठी त्याने आगाऊ उचल घेतली होती. या उचलीचे सावकाराने व्याजासह पैसे मागण्यास सुरुवात केली. गावात चर्चा नको म्हणून या पीडित युवकाने वेळोवेळी या सावकारास पैसे दिले, परंतु पैशाला व व्याजाला चटावलेल्या या सावकारानं सदर रकमेला पुन्हा चक्रवाढ व्याज लावत होता. यावर सावकाराने त्याची जमीन गहाण ठेवण्यासाठी दमदाटी सुरू केली. गहाणखत करण्याचे कारण देत त्याची वडिलोपार्जित जमीन त्याच्या बायको व वडील भाऊ यांची परवानगी न घेता पीडिताच्या अज्ञानपणाचा गैरफायदा घेत पक्क खरेदी खत बनवून घेतलं. गहाणखताच्या नावाखाली पक्के खरेदी खत बनवून घेतलं. आता या पीडित कुटुंबाने थेट सहकार उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांच्याकडे न्यायाची मागणी केली आहे. सदर जमीन ही अवघ्या 1,05,000 रुपयात सावकाराने आपल्या घशात घातली आहे. पीडित तरुण मुक्ताराम काशीनाथ सागर याला अंधारात ठेवून हे पक्क खरेदी खत करून घेतलं. त्यानंतर मुक्ताराम याने पैसे परत करण्याचे ठरवलं. यावेळी ठरल्याप्रमाणे व्याजासकट 1.5 लाख रुपये व्याजासकट मुक्ताराम काशीनाथ सागर यांनी परत केले. परंतु या सावकाराचा डोळा मुक्ताराम याच्या जमिनीवर असल्यानं तो खरेदी खत उलटून घेण्याचं नाव घेईना. मी तुझे हॉटेलचे बिल भरलं, दारूचं बिल भरलं असं म्हणत थेट जमीन बळकावण्याचा प्रयत्न केला. आज मितीस या सावकारानं मुक्ताराम यास मारहाण करत याच जमिनीवर पुन्हा 13,32,000 रुपयाची 12/1/2023 रोजी नोटरी देखील करून घेतली. सदर नोटरीवर कुठल्याही साक्षीदाराची सही नसल्यानं नोटरी देखील संशयास्पद आढळून येत आहे. या सर्व घटनेला कंटाळून व सावकाराच्या धमकी व सततच्या मारहाणीस कंटाळून या पीडित तरुणाने एक महिन्यापूर्वी विषारी औषध प्राशन केलं होतं. साकूर परिसरात सावकारकीचं मोठं पेव फुटलंय. अवघ्या तुटपुंज्या किमतीवर जमिनीवर राहते घर हे सावकार गहाणखताच्या नावाखाली बळकावत आहेत. असे अनेक प्रकार आता समोर येत आहेत. अशा या सावकारांची दहशत साकूर परिसरात मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यांना मोठं राजकीय पाठबळ मिळत असल्यानं यांची दहशत संपण्याचं नाव घेत नाही. खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून मुक्तारामसारखे अनेक तरुण आत्महत्या करण्याचा विचार करत आहे. या तरुणांना आम्ही या बातमीद्वारे आव्हान करतो की जीवन अनमोल आहे. कोणत्याही सावकारांच्या जाचाला बळी पडू नका. न्यायासाठी आमची दारं तुमच्यासाठी खुली आहेत. Rajsatta news bureau, Sakur.